आपल्याला शंकरांच्या डोक्यावर नेहमी चंद्र दिसतो, पण हा चंद्र शंकराच्या कपाळावर, माथ्यावर कसा आला? याविषयी एक पौराणिक कथा आहे. दक्ष प्रजापतीला सत्तावीस मुली होत्या. या सत्तावीस मुलींचा विवाह दक्षाने चंद्राबरोबर केला होता. या सत्तावीस कन्या म्हणजेच आकाशात असणारी सत्तावीस नक्षत्र होय. याच सत्तावीस नक्षत्रांपैकी एक असणारी रोहिणी. चंद्राला आपल्या सगळ्या पत्नींमध्ये रोहिणीच जास्त प्रिय होती. रोहिणीवर तो अधिक प्रेम करत असे. चंद्राच्या उरलेल्या सव्वीस पत्नींनी हीच तक्रार त्यांचे पिता दक्ष प्रजापतीकडे केली. दक्षाने संतप्त होऊन अर्थात रागवून चंद्राला क्षीण किंवा क्षय होण्याचा शाप दिला. त्यामुळे चंद्राचं तेज निघून गेलं आणि तो क्षीण होऊ लागला. त्यानंतर चंद्राने भगवान शिवशंकरांची कठोर तपश्चर्या केली. भगवान शिवशंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. त्याला वरदान सुद्धा दिलं आणि त्याच्या शापातून त्याची मुक्तता सुद्धा केली. त्याचबरोबर चंद्राने भगवान शिवशंकरांकडे त्यांचा सहवास आणि सानिध्य कायम मागितले. म्हणून भगवान शिवशंकरांनी चंद्राला आपल्या मस्तकावर धारण केले. मग ही गोष्ट तुम्हाला माहीत होती की नाही? कमेंट करून नक्की सांगा.